नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
जालना जिल्ह्यातील दोन दिग्गज नेते एकत्र, जिल्ह्यात खळबळ. परतूरमध्ये रावसाहेब दानवे व बबनराव लोणीकर एका मंचावर. भाजपात खरी एकजूट, आगामी निवडणुकात भाजपाचे वर्चस्व अटळ. परतूर येथे आज झालेल्या ऐतिहासिक भाजपा कार्यकर्ता मेळाव्यात जालना जिल्ह्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडला. अनेक महिन्यापासून चर्चेत असलेले दोन दिग्गज नेते, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि परतूर मंठा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर हे दीर्घकाळानंतर प्रथमच एका मंचावर एकत्र दिसले. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या राजकीय चर्चा, तफावत आणि अंदाजांना पूर्णविराम मिळाल्याचे स्पष्ट संकेत दिसू लागले आहेत. परतूर रंगला भगव्या उत्साहात. मेळावा आमदार लोणीकर यांच्या निवासस्थानी पार पडला. स शहरात सर्वत्र स्वागत बॅनर्स, घोषणांचा गजर, मोठी गर्दी आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. मेळावा सुरू होताच संपूर्ण परिसर घोषणांनी दणाणून गेला. रावसाहेब दानवे यांची महत्त्वपूर्ण घोषणा. मंचावर मार्गदर्शन करताना दानवे म्हणाले, भाजपा ही संघटन, शिस्त आणि सेवाभावावर उभी असलेली पं पक्ष संरचना आहे. जालना जिल्ह्यात आता खरी एकजूट निर्माण झाली असून आगामी निवडणुकात भाजपा मोठा विजय मिळविणार आहे. यावेळी त्यांनी एक धडाकेबाज राजकीय संकेत दिला. परभणी लोकसभा मतदारसंघातून भाजपा तिकीट बबनराव लोणीकर यांना मिळावे यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. या वक्तव्याने मेळाव्यातील उत्साह आणखी वाढला. बबनराव लोणीकर यांचा मोठा निर्णय, विधानसभा नाही थेट लोकसभेत. रावसाहेबांच्या घोषणेनंतर आमदार लोणीकर यांनीही मोठा निर्णय जाहीर केला. मी आता परतूर मंठा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार नाही. आगामी निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघातून लढून संसदेत प्रतिनिधित्व करणार आहे. यावेळी त्यांनी जनतेचा विश्वास, विकासकामे आणि कार्यकर्त्यांचे योगदान हेच त्यांचे खरे बळ असल्याचे सांगितले. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह उसळला. राजकीय समीकरणांना नवे वळण. दोन्ही नेते एका मंचावर येऊन मोठ्या घोषणा करताच कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला. परतूर मंठा मतदारसंघ आणि परभणी लोकसभा क्षेत्रातील आगामी राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडणार असल्याचे संकेत स्पष्टपणे मिळत आहेत. मेळावा भव्य, शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. रिपोर्ट मा.धव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.